hi friend's, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर संध्याकाळचे चार वाजलेत आणि या ब्लॉगला आता सुरुवात केली आहे. जसं सकाळी गडबडीची वेळ असते, सकाळी डब्बा आणि मग सोबतच बाळ उठतं, त्यामध्ये डब्बा वगैरे करावा लागतो आणि मग शिवांची तयारी आणि त्यांना स्कूल स्कूलमध्ये पाठवून द्यायचं आणि परत मग स्कूलमध्ये शिवांशचा टाईम होईपर्यंत त्याला आणायला जाईपर्यंत परत मग घरातले सगळे कामं गडबडीमध्ये आवरावे लागतात. आणि त्यानंतर मग शिवांशला स्कूलमधून आणलं, त्यानंतर बाळाला खाऊ घालणं, शिवांशला जेवायला देणं, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे ना वेळ नाही मिळत मिळत सकाळी थोडासा ब्लॉग लवकर सुरू करायला. आणि इकडे बघा शिवांशने बसलाय होमवर्क करत. थोडासा हार्ड आहे आजचा, तर मग मलाच बसावं लागलं त्याच्यासोबत थोडासा होमवर्क करू लागायला. तर चला मग आता शिवांश बसला होमवर्क करायला, म्हणजे सोपा सोपा आहे तो, त्याला करायला सांगितला. जो कठीण आहे त्यावेळेस मग मी त्याची मदत करणार. तर मी व्हिडिओ सुरू करायच्या आधीच चहा ठेवला होता. तर खूप थंडी आहे, खूपच थंडी आहे. सकाळी तर असतेच, रात्री पण असते थंडी, पण दिवसभरसुद्धा थंडी असते. बाळाला मी दिवसभर डायपर वापरत नाही, त्याच्यामुळे बाळ सू वगैरे केलं की मग ते स्वेटर वगैरे ओलं करून टाकतं सारखं सारखं, त्याच्यामुळे मग त्यालासुद्धा नाही का स्वेटर घालून दिलेलं नाही. घरातल्या घरात असतो त्याच्यामुळे, आणि दारं खिडक्या लावून असतात, त्याच्यामुळे काही एवढी म्हणजे स्वेटर वगैरे लावण्याची गरज नाही. पण दार जर उघडलं तर इतकी थंडी हवा येते घरामध्ये की विचारायचं काही काम नाही. आणि खरंच खूप थंडी आहे, असं वाटते की <laughs> कुठेतरी असं थंड हवेच्या ठिकाणीच गेलो आणि राहत आहोत तिथे, असं वाटते. हो, काय म्हणायचंय तुला, काय बोलायचं आहे? अद्विक काहीतरी बोलतो. माझी तब्येत परत मला थोडीशी खराब वाटत आहे. सर्दी तर झाली होती, तुम्हाला सांगितलंच, तेव्हा जे दुखणं होतं ते होतंच. पायांचा खूप जास्त त्रास होत आहे. पहिल्या डिलिव्हरीनंतर ना मला एवढा त्रास झाला नाही आणि माझी तब्येतसुद्धा खराब झाली नव्हती पहिल्या डिलिव्हरीनंतर. होतं शिवांशला तेव्हाही मला एकटीला सांभाळावं लागत होतं, पण या डिलिव्हरीनंतर ना खूप जास्त तब्येत खराब राहत आहे आणि मी खराब पण झाले. बघू आता थोडा चांगल्या डॉक्टरांकडे दाखवावं लागणार, त्याच्याशिवाय काही पर्याय दिसत नाही. हो, काय बघताय? चला तर मस्त आता चहाला उकळी आली आहे आणि थंड थंड वातावरण आहे, त्याच्यामुळे गरम गरम चहा प्याने पिण्याची इच्छा झाली. तर म्हटलं की चला आता गरम गरम चहा प्यावा. उकळी आली आहे चहाला, आता गाळून घेते चहा. चला मग आता ना गरमागरम चहा तयार आहे, मस्त थंडगार वातावरण आहे. चहा पिऊन झाला आणि चहा पिऊन झाल्यानंतर ना बाळाला घेऊन शिवांशचा होमवर्क करावा लागत आहे, कारण ते बाळ ना खूप जास्त त्रास देतो, सारखं सारखं उभं राहतो, धरून उभं राहतो, चालण्याचा प्रयत्न करतो ना, मग एखाद्या वेळेस जर त्याला त्याचा भार सांभाळला नाही तर पडतो. म्हणून मग अद्विकला सोबत घेऊन होमवर्क करावा लागला आणि तो चिडचिड करत असतो, त्याच्यामुळे मग त्याला सोबतच घेऊन होमवर्क शिवांशचा करत आहे. तसा शिवांश होमवर्क करतो स्वतःचा स्वतः, पण आज ना त्याचा होमवर्क तर जरा वेगळा होता, म्हणजे पिक्चर वगैरे काढायचे होते काही, तर म्हणून त्याला जमणार नव्हते, म्हणून मग त्याचा हात धरून ते पिक्चर वगैरे मी काढून देण्याचा प्रयत्न केला. तर त्याला शिकवलं कसे काढायचे काय काढायचे, तर त्यानंतर मग स्वतःच तो आपल्या हाताने करत होता. पण कधी कधी मुलांना घेऊन बसावं लागतं त्यांचा होमवर्क करू करू लागायला, नाहीतर रोज शिवांश आपला होमवर्क करतो. तर इकडे टी व्ही चालू होती, टी व्हीचा एकदम सायलेंट आवाज होता, गाणे चालू होते. तर जास्त मोठ्या आवाजामध्ये मी गाणे ऐकत नाही घरामध्ये तसे, आणि शिवांशचा होमवर्क चालू होता त्याच्यामुळे खूपच कमी आवाज होता टी व्हीचा, आणि तेही मला गाणे आवडतात म्हणून. शिवांशचा होमवर्क झाला आणि आता टेरेसवरती आले. कशाचं तरी सेलिब्रेशन चालू आहे इकडे बघा, दाखवते. फटाके फोडणं चालू आहे, कशाचं तरी सेलिब्रेशन चालू आहे. होऊ शकते घराचा वास्तू असेल, इकडे घर बांधणं चालू आहे ना भरपूर लोकांचे. हे बघा टेरेस. तर एक वस्तू टाकली होती सकाळी वस्तू खायला इथे, तर तीच नेण्यासाठी आले आहे मी आता वरती टेरेसवरती. हो, थंडी खूप आहे, थंडीगार हवा आहेत वरती, आणि खूप दिवसानंतर आले टेरेसवरती. जेव्हा आम्ही रोडगे केले होते तेव्हाच आले होते वरती, त्याच्यानंतर मग आता तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवते बघा. हे बघा मस्त झाडं, छान असं संध्याकाळचं वातावरण, ढग. तर आता संध्याकाळचे सगळे कामं आवरून निवांत स्वयंपाका स्वयंपाकच करायचा बाकी आहे. तर त्याच्या आधी म्हटलं काही तुमचे प्रश्न होते जे कमेंटमध्ये मी मला विचारले त्याची उत्तरं द्यावेत. तर सगळ्यात पहिला प्रश्न असा होता की तू कोणाकोणाचे ब्लॉग बघते, आणि दुसरा होता की तू तू मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करते तर तुझा तुझा तुझ्या मोबाईलचा फोन स्टोरेज तू कसा मॅनेज करते, आणि तुझे पाचशे सबस्क्रायबर पूर्ण व्हायला किती वेळ लागला, असे प्रश्न होते. तर त्यावर मला बोलायचं आहे. तर मी कोणाकोणाचे ब्लॉग बघते तर भरपूर ब्लॉगर आहेत जे ज्यांचे मी ब्लॉग बघत होते आधी, आता खूप कमी बघते. तर मी माझं यूट्यूब चॅनल सुरू करायच्या आधी ना भरपूर लोकांचे ब्लॉग बघायचे, मराठी, हिंदी, कुकिंगचे वगैरे सगळेच मी ब्लॉग्स बघायचे. पण आता कसं जेव्हापासून मी माझं यूट्यूब चॅनल सुरू केलं तेव्हापासून ना मला खरंच खूप कमी वेळ मिळतो म्हणजे ब्लॉग्स बघायला. तर आता प्रत्येकाचंच असेल कदाचित तसं, कारण तर आपण ब्लॉग शूट करण्यामध्ये असतो, घरातले कामं करण्यामध्ये बिझी असतो, त्यावेळेस मग आपल्याला एवढा वेळ मिळत नाही व्हिडिओज बघायला. तर काही लोकांचे बघते मी यूट्यूबवरती व्हिडिओज, तर आहेत मराठी ब्लॉगर ज्यांचे मी यूट्यूबवरती म्हणजे यूट्यूबवरचे ब्लॉग्स बघते, पण नावं नाही घेणार, तुम्हाला असे वाटेल की मोठ्या मोठ्या ब्लॉगर्सचे नावं घेतले. मी आजपासून नाही तर दोन तीन वर्षापासून तीन तीन वर्षापासून मी त्या यूट्यूबवरचे ब्लॉग्स बघते. तर काही असे आहे की तीन चार वर्ष तीन तीन वर्ष झालेले ब्लॉगर आहेत, तर त्यांचे तीन तीन वर्षापासून ब्लॉग बघते. काही असे आहेत की एक वर्षापासून मी ब्लॉग्स बघायला सुरुवात केली. तर भर भरपूर चांगले ब्लॉगर आहेत ज्यांचे मी नावं नाही घेणार, पण त्यांचे ब्लॉग्स बघते, मला खूप आवडते. तर मग मी माझ्या मो मोबाईलमध्ये मी मी माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करते. तर व्हिडिओ शूट केल्यानंतर फोनचा स्टोरेज फुल होतो, मग तो कसा मॅनेज करते? तर जेव्हाही केव्हा मी ब्लॉग शूट करते आणि अपलोड करून टाकते यूट्यूबवरती, म्हणजे जेवढे काही आधी शूट केलेले व्हिडिओज आहे ना ते सगळे डिलीट करून टाकते. आता जर म्हटलं तुम्ही परवाचा व्हिडिओ मी शूट केला होता आणि तो अपलोड केला यूट्यूबवरती, तर तो माझ्या मोबाईलमध्ये आता अवेलेबल नाही आहे, कारण तर मी ते डिलीट करून टाकले आहेत. तर जे व्हिडिओ मी मोबाईलमध्ये शूट करते आणि मग ते यूट्यूबवरती अपलोड करते, तर अपलोड करून दिल्यानंतर ते सगळे ते व्हिडिओज ना मी डिलीट करून टाकत असते. त्याच्यामुळे काय होते, फोन स्टोरेज पूर्ण रिकामा होऊन जातो. तर मग आपल्याला नवीन व्हिडिओ शूट करायला बरे पडतात, फोन स्टोरेज फुल दिसत नाही. आणि नंतरचा प्रश्न असा आहे की पाचशे सबस्क्रायबर पूर्ण व्हायला किती वेळ लागला? तर मला ना पाचशे सबस्क्रायबर पूर्ण व्हायला आठ महिने तरी लागले असणार. तर खऱ्या अर्थाने मी दिवाळीपासून सुरुवात केली होती मागच्या वर्षीच्या, म्हणजे दोन हजार बावीसच्या. तर दोन हजार तेवीसची दिवाळी गेली, म्हणजे एक वर्ष आपल्या यूट्यूब चॅनलला झालं. तर पाचशे सबस्क्रायबर माझे आठ महिन्यात पूर्ण झाले आणि त्याच्यानंतर ना एक हजार सबस्क्रायबर पूर्ण व्हायला अजून बराच वेळ लागणार असं मला वाटते. कारण तर होऊ शकते माझे ब्लॉग्स लोकांना आवडत नसेल म्हणून सबस्क्राईब करत नाही. <laughs> तर अजूनपर्यंत आपले आपल्या चॅनलवरती एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले नाही, एक वर्ष झालं आपल्या चॅनलला आता. आणि परत एक प्रश्न असा होता की तुझं चॅनल मॉनिटाईज झालं का? तर मी तेव्हा कमेंटमध्ये उत्तर दिलं हो. तर माझं चॅनल मॉनिटाईज झालं, पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले तेव्हाच झालं, फिफ्टी पर्सेंट चॅनल मॉनिटाईज झालं. म्हणजे यात इन्कम वगैरे आपल्याला मिळत नाही, जोपर्यंत आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्या आपल्याला इन्कम सुरू होत नाही. पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले त्याच्या आधीच आपला वॉच टाईम पूर्ण झाला होता, चार हजार तासाचा वॉच टाईम आहे ना तो पूर्ण झाला होता. आणि त्याच्यानंतर पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि त्यानंतर फिफ्टी पर्सेंट आपलं चॅनल मॉनिटाईज झालं. तर आता पूर्णपणे आप आपलं चॅनल मॉनिटाईज व्हायसाठी एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करावे लागतात. तर एक वर्ष होऊन गेलं तरी अजून आपल्या चॅनलवरती एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले नाही. आता थोडीशी खंत आहे मनामध्ये की आपले होऊ शकते ब्लॉग्स लोकांना आवडत नसेल, त्याच्यामुळे आपल्या चॅनलवरती सबस्क्रायबर पूर्ण झाले नाही. बाळ खूप चिडचिड करते, ब्लॉग शूट करणं सुद्धा मुश्किल करून टाकलंय आता <laughs> अद्विकने. हां, काय पाहिजे तुला? बघा, खाऊन पिऊन सगळंच आहे, पण ना नाटकं त्याची घेऊन फिर असे आहे. अशी गोष्ट झाली की पाचशे सबस्क्रायबर पूर्ण व्हायच्या आधीच आपलं वॉच टाईम पूर्ण झाला आणि पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर चॅनल मॉनिटाईज झालं आणि चॅनल मॉनिटाईज झालं ते प फिफ्टी पर्सेंट झालं, इन्कम अजून सुरू झालेलं नाही. तर होऊ शकते माझे ब्लॉग्स न लोकांना आवडत नसेल म्हणून माझ्या चॅनलवरती अजून सबस्क्रायबर पूर्ण झाले नाही. आणि तसं बॅड लक, माझं नशीबच थोडंसं खराब आहे, थोडंसं नाही जास्त आहे नशीब खराब. न त्याच्यामुळे सक्सेस तर मला नाही वाटत की जे मी स्वप्न पाहून ठेवले होते पूर्ण होतील म्हणून, कारण तर वर्ष झालं तरी अजून आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले नाही. यावरूनच कळतं की शक्य नाही आहे जे मी विचार करून ठेवले ते पूर्ण हो होणं. तर असो, कारण तर सपोर्ट तर नाहीच आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर असू द्या, जेवढं होते तेवढं माझ्याकडनं मी करण्याचा प्रयत्न करेन. आणि आता सध्या बाळ छोटा आहे, त्याच्यामुळे मी घरातच आहे. घरातले व्हिडिओ रोज रोज काय बनवणार, त्याच्यात बाळ खूप त्रास देतं, तर त्याला बघत बघत सगळं करावं लागतं. घरातले कामं एकटीला करते, दोन मुलांचं एकटी करते, सगळं एकटीला मॅनेज करावं लागतं. त्याच्यामुळे शक्य नाही होत रोज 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 ब्लॉग बनवणं आणि बाहेर जाऊन तर अजिबातच नाही. तर असो, तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरे ह्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला. नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरे मिळाली असणार. तर संध्याकाळचे कामं आता आवरून झाले होते, फक्त स्वयंपाकच बाकी होता. तर आता स्वयंपाक करायला घेतला. शिवांशच्या आवडीचा मसाले भात करायला घेतला वाटाण्याचा. वाटाणे नव्हते घरी आणि हे वाटाणे भिजवलेले नाही आहेत, जे मी आता मसा वाटाण्याचा भात करत आहे ते. शेंगा आणल्या होत्या मिस्टरांनी ऑफिसमधून येताना, त्याचे दाणे काढले आणि त्यानंतर मग वाटाणे भात म्हणजे मसाले भात करायला घेतला वाटाण्याचा. गरम मसाला घरातला संपला होता, खूपच थोडासा होता, काहीच नव्हता नाहीच्या बरोबर. सगळा किराणा संपला आहे घरातला, भाजीपालासुद्धा सगळा संपला आहे. तर आता आजचा बुधवार आहे, उद्याचा गुरुवार आहे. मिस्टरांना गुरुवारी सुट्टी असते, तर उद्यालाच सगळा भाजीपाला येईल घरी आणि किराणासुद्धा. तर आज मॅनेज केलं, थोडासा गरम मसाला होता तो टाकून दिला भातामध्ये. आणि मग वाटाण्याचा भात खूप आवडतो आम्हाला सगळ्यांनाच आवडतो, शिवांशलाच नाही आम्हाला सगळ्यांना. वाटाणे भात फोडणी देऊन झाला, फक्त कुकरला झाकण लावून द्यायचं बाकी होतं. कोथिंबीर टाकून दिली आणि झाकण लावून कुकरमध्ये भात शिजायला ठेवून दिला. तर आता ना जेवण वगैरे करून झालं, बाळाला झोपवून दिलं आहे तिकडे. आणि आता इकडे किचनमधलं सगळं आवरून हा ब्लॉग आता इथेच एंड करते. तर चला, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.